जप कसा करावा तरच नामस्मरणाचे फळ मिळेल एक बाथरूममध्ये असताना किंवा शौचालयात असताना कधीही देवाचा जप दोन आपली जपमाळ कोणालाही दिसू देऊ नका तीन जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे चार जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा बरेच जण जप करतात पण जर तो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते म्हणजे नामस्मरण करताना ते देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असतानाच केले तर त्याचे फळ अतिशय चांगले मिळते असं म्हटलं जातं काम करताना झोपताना उठताना बसताना नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता देवाने दिलेली अमूल्य अशी देणगी आहे की ज्याच्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्वच समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्णत सुखी होतो नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला हरवू शकत नाही म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचा फळ अगदी पूर्णपणे मिळेल नामस्मरण करण्यासाठी जोप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत जे गरजेचे आहेत ज्यामुळे आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळते तर ते नियम आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा म्हणजे तुम्हाला या संपूर्ण माहितीचा अतिशय उपयोग होईल आणि तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळेल पूर्ण पुण्य मिळेल तुमची देखील सर्व संकटे नष्ट होतील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा म्हणजेच त्या लोकांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल कमेंट बॉक्समध्ये आपल्या इष्टदेवतेचे नाव लिहायला विसरू नका एक जप माळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये दोन नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी तीन कुठून तरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना स्नान केलेले नसताना चुकूनही जप माळला स्पर्श करू नये जप करण्याची पद्धत शास्त्रानिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या सहाय्याने जप करावा गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ठ बाधांपासून मुक्ती मिळते म्हणजेच जोप करताना आपल्या हातावर आणि जप माळेवर काहीतरी कापड झाकून ठेवावे त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी होतो अंखयाच्या सहाय्याने जोप मोक्षप्राप्ती होते तर्जनेने जोप शत्रुनाश होतो मध्यमेने जोप धनप्राप्ती होते अनामिकेने जोप प्राप्त होते करांगुलीने जोप सुंदरता प्राप्ती होते जपाची सुरुवात मेरूमण्यापासून करावी मात्र शेवटी मेरूमणी ओलांडून पुढे जाऊ नये जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलटक्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे जपाची शास्त्रीय पद्धत मध्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगथयाने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते अंगुष्ठ मध्यमा योगात सर्व सिद्धी प्रदासने अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे यामुळे जप केल्याचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळते अन्यथा ते जप केल्याचे पुण्य आकाशात जाते जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता तांभणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी तसेच खुंटीवर किंवा उघऱ्या जागेत सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डबीमध्ये ठेवावी ही माळ पूर्वी कोणीतरी वापरली नसावी जप माळ कशी असावी एक रुद्राक्ष मनोरथ पूर्ण करणारे पोळे विपुल संपत्तीप्रद स्फटिक सौभाग्यप्रद अशी असावी दोन प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून गुफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यात तीन मणी फार बारीक अथवा मोठे नसावेत चार प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा पाच सर्वसामान्य जपमाळेत एकशे आठ मणी असतात मध्यभागी मोठा मणी मेरूमणी असा तो जपमाळेतील एकशे आठ मणी विद्युतशास्त्रात एकशे आठ या अंकाचा खुलासा मिळतो दहा आठ हा एक स्थिरांक उल्ल तेवीस आहे द्रावणातून चांदी मुक्त करण्यासाठी जी विद्युतशक्ती उपयोगात येते त्या विद्युत शक्तीचे हे माप आहे या मापाला फॅरडे म्हणतात छा प्रतिदिन जपाच्या मंत्रांची निश्चित संख्या ठरवावी व जप करावा जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो कारण ब्रह्मवेळी जप करणारा आपले मन अतिशय शुद्ध असते पवित्र असते आणि दैविकच दे शक्ती देखील जागृत असतात त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो सात जपमाळा सदैव स्वच्छ ठेवावी तिची व्यवस्थित काळजी घ्यावी कारण आपण प्रभावशाली मंत्रांचा जप त्या जपमाळेवर करत असतो त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळ्याची देखील काळजी घेणं ती स्वच्छ ठेवणं तितकंच गरजेचं आहे आठ जपाकरता गोमुखीचा उपयोग करावा जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं म्हणून जपमाळ आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणालाही दिसणार नाही तुम्ही मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून जी कोणाला दिसणार नाही कोणाच्या नजरेत पडणार नाही दहा माळ तुटली फुटली नसावी अकरा मधल्या बोटाच्या पेरावर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने मणी सरकवावेत सवयीने ते अंगवळणी पडते जर तुम्ही दररोज जॉब करत असाल तर या गोष्टीची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने म्हणी सरकवला जातो बारा माळेत एकशे आठ मणी असले तरी ती संख्या एकशे धरावी तेरा मणापासून जपाला प्रारंभ करावा मेरूमणी उल्लंघू नये माळेचा तो एकशे नऊवा मणी असतो चौदा जप झाल्यावर माळ पोथीत अथवा पांढ्या कापडाच्या पिशवीत ठेवावी पिशवी लहान व स्वच्छ असावी ती माळ कोणाला दिसू नये अशीच ठेवले पाहिजे त्या माळेमध्ये सामावलेले मंत्र शक्ती तसेच सामावून राहते ती इतरांच्या नजरेस पडत नाही पंधरा जर तुम्ही बाथरूमला गेला असाल बाथरूममध्ये अंघूळ करत माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये देवी लक्ष्मी अशा माणसावर कोपते कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये लक्ष्मीचे कधीही नाव घेऊ नये सोळा आपली जोपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवा किंवा लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असे काही चुकूनही करू नका जोपमाळीचे पावित्र्य टिकून राहिले पाहिजे तुळशीची माळ ही, ही माळ विशेषतः भगवान विष्णूच्या मंत्राचा जोप करण्यासाठी वापरली जाते याशिवाय भगवान राम आणि श्रीकृष्णाच्या मंत्रांचा जोप करण्यासाठी तुळशीची माळ वापरणे चांगले आहे कारण धार्मिक ग्रंथांनुसार भगवान श्रीराम आणि कृष्ण हे दोघेही विष्णूचे अवतार आहेत स्फटिकांची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्रांच्या जोपासाठी वापरली जाते याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या सरस्वती यांच्या मंत्रोच्चारासाठीही स्फटिक मणी वापरतात रुद्राक्षाची माळ रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवाचा जोप करणे खूप शुभ आहे कारण रुद्राक्ष हे, हे भगवान शंकराचे रूप आहे या माळेने महामृत्युंजय आणि लघुमृत्युंजय मंत्रांचा जोप करावा रुद्राक्ष जोपमाळेत एकशे आठ मणी असतात या एकशे आठ मण्यांचं धार्मिक महत्त्व खूप आहे कमलगट्टाची माळ माळेमध्ये फक्त एकशे आठ मणी का असतात ह्याची वेगवेगळी कारण एक शास्त्रामध्ये सांगितले आहे की या श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळेस श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मण्यांची संख्या एकशे आठचा संबंध आहे सामान्यत चौबीस तासांमध्ये व्यक्ती एकवीस हजार सहाशे वेळे श्वास घेतो दिवसातील चौबीस तासांमधील बारा तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक बारा तासांमध्ये व्यक्त दहा हजार आठशे वेळे श्वास घेतो याचा काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजे पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासांमध्ये एक हजार आठशे वेळा परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे परंतु हे शक्य नाही यासाठी दहा हजार आठशे वेळे श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जेपासाठी एकशे आठ संख्या ठरवलेली आहे या संख्येच्या आधारावर जेपाच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात अशा प्रकारे जेपमाळीची काळजी जर तुम्ही घेतली तर निश्चितच तुम्हाला जेप केल्याचे पूर्ण फळ मिळेल तुमचा जेप फलदायी ठरेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील धन्यवाद श्री स्वामी समर्थ